बुद्धिझम हा एक सायंटिफिक रिलिजन आहे की आपण पण सुद्धा बाबासाहेबांसारखं वाचन, बुद्धाचं वाचन किंवा आपल्या समाजाकरता काही जे काही थोडं बहुत आपल्या फील्डच्या अनुसरून करता येईल ते करायला पाहिजे. आपल्या ब्रेनमध्ये सुद्धा जे ज्या गोष्टी लहानपणी किंवा जे ब्रेन डेव्हलप होत असतं आणि जे सांगितल्या जातात किंवा घडवल्या जातात किंवा बिंबवल्या जातात की तुम्ही लहानपणी हे धम्मसंस्कार जे देता ते अत्यंत गरजेचे आहेत. हे सांगण्याचा तात्पर्य असा की धम्म नुसताच मनोवैज्ञानिक नाही. Dhamma is what principle of nature, laws of nature. की लहान मुलांना जर तुम्ही संस्कार दिले, मेडिटेशन, मैत्री भावनाचे संस्कार दिले, तर त्याच्या ब्रेनमध्ये हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा एक एरिया असतो आणि हा एरिया जर जास्ती क्रियाशील झाला तर तुम्ही तुमच्या जितक्याही भावना वेदना जे बुद्ध सांगतात त्या बुद्ध त्या भावनावर वेदनावर तुम्ही कंट्रोल घेऊ शकता. जसं मी आता म्हटलं तथागत भगवान बुद्ध, तथागत म्हणजे काय? आपण धम्मदेशना घेतो. बुद्ध म्हणजे काय? भगवान म्हणजे काय? तुम्हाला सांगू इच्छितो, बुद्धिझम हा एक सायंटिफिक रिलिजन आहे. सायंटिफिक म्हणाल म्हणजे कसं की जे काही आपल्याला धम्मदेशनेमध्ये किंवा धम्मसंस्कारामध्ये सांगितलं जातं त्याच्या मागे एक वैज्ञानिक आजार आधार असतो आणि तो वैज्ञानिक आधार तुम्ही सध्या एक्झिस्टिंग जे जड विज्ञान ज्याला म्हणतो आपण, मॉडर्न सायन्स ज्याला म्हणतो, त्या मॉडर्न सायन्सच्या अनुषंगाने तपासून पाहू शकता. असा इतर कुठलाही धम्म किंवा धर्म नाही जो सध्याच्या वैज्ञानिकदृष्ट्या त्याला तपासल्या जाऊ शकतं. तर तथागत म्हणजे अशी व्यक्ती नेव्हर बॉर्न नेव्हर डाईड, निरंतर असणारी. बुद्धाचं एक, गौतम बुद्धाचं एक इमेज होती, एक शरीर होतं, पण त्यांचे विचार ते अनंत काळापर्यंत टिकून राहणार आहे, कंटिन्युअस. भगवान म्हणजे अशी व्यक्ती जिला किंवा ज्यांना होलनेस ऑफ this universe म्हणजे ह्या जगाची संपूर्णता कळलेली असेल, संपूर्ण ज्ञान आलेलं असेल.
आणि बुद्ध म्हणजे the awaken one, जो जागृत आहे, सम्यक संबुद्ध ज्याला म्हणतो आपण, असा व्यक्ती जो स्वतः तो जागृत आहेच पण इतरांना सुद्धा जागृत करतो. तर असा धर्म बेसिकली बुद्धिझम किंवा बुद्ध हे एक वैज्ञानिक होते. मी त्यांना वैज्ञानिक मानतो याकरता की माझं शिक्षण जे आहे थोडंसं सायंटिफिक बॅकग्राऊंडचं आहे, ह्युमन सायकॉलॉजी शिक्षण आहे. मी स्लीप मेडिसिन ह्या विषयामध्ये जेव्हा जगभरातनं फक्त दहा डॉक्टरांना बोलावलं होतं, त्या दहा डॉक्टरांमध्ये भारतातनं माझं निवड झाली होती. आणि मी ज्या ज्या संस्थेमध्ये मी शिकलो, ह्या विषयाचं ज्या संस्थेमध्ये मी ज्ञान घेतलं, अभ्यास केला, ती संस्था म्हणजे जगातली नंबर वन संस्था जॉन हॉपकिन्स मेडिकल युनिव्हर्सिटी. ही दोन हजार आठची बाब आहे. तत्पूर्वी जेव्हा मला दोन हजार तीनमध्ये एकदा संधी भेटली अमेरिकेला जाण्याची, तेव्हा अमेरिकन गव्हर्नमेंटनी, अमेरिकेच्या संस्थेनी, अमेरिकन लंग असोसिएशननी माझ्या जाण्या येण्याचा खर्च, माझ्या संशोधनाचा, वाचनाचा खर्च केलेला होता दोन हजार तीनमध्ये. ह्या साऱ्या गोष्टी करत असताना पहिल्यांदा जेव्हा मी अमेरिकेला गेलो तो मला एक खूप सुंदर हे लाभलं म्हणायला हरकत नाही, बऱ्याचशा कमी लोकांच्या जीवनामध्ये अशा गोष्टी घडू शकतात. मी न्यूयॉर्कला माझं मला मला भेटलं होतं ते अवॉर्ड जो भेटला तो ऑस्टिनला भेटला होता, टेक्सास नावाचं तिथं राज्य आहे. पण बाबासाहेबांच्या न्यूयॉर्क इथे कोलंबिया युनिव्हर्सिटीला मला जाण्याचा योग लाभला आणि मी रात्री दहा वाजता पोचलो त्या लायब्ररीमध्ये आणि तिथल्या लायब्ररीला सांगितलं की मी बाबा इंडियामधून आलेलो आहे, बाबासाहेबांच्या देशामधून आलेलो आहे आणि बाबासाहेब जिथे बसून अभ्यास करायचे ती जागा मला बघायची आहे. तर आश्चर्य, रात्री दहा वाजता त्या लायब्ररींनी मला आणि माझ्या परिवाराला तिथे नेलं आणि ती जागा, ती खुर्ची आणि तिथे अर्ध त्यांचा पुतळा आहे, बस म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये, तिथे मी नमन केलं. तत् म्हणजे तेव्हा माझं वय जास्ती नव्हतं, वीस वर्ष आधीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर म्हणजे बालसंस्कारांचा इफेक्ट कसा असतो, त्याच्यानंतर मला हे जाणवलं की आपण पण सुद्धा बाबासाहेबांसारखं वाचन, बुद्धाचं वाचन किंवा आपल्या समाजाकरता काही जे काही थोडं बहुत आपल्या फील्डच्या अनुसरून करता येईल ते करायला पाहिजे. आपल्यामध्ये जे आता येऊन गेलेले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे होते ते तुमच्याकरता पाहुणे असतील, पण माझ्याकरता ते माझे मित्र डॉक्टर हर्षदीप कांबळे. आम्ही एकाच कॉलेजमध्ये, मेडिकल कॉलेजला एकाच रूमच्या आजू आजूबाजूला राहायचो एम बी बी एस करताना. एम बी बी एस करताना त्यांचा कल ह्या आय एसकडे होता, माझा कल मेडिकल सायन्सकडे होता. ते मला बरेचदा म्हणायचे की सुशांत तू भी ये पढाई कर, तर तेव्हा मी त्याला म्हणायचो नाही, मैं मेडिकल सायन्स में पढूंगा, मैं मेडिकल सायन्स में नाम कमाऊंगा. पण त्याला ते कळलं होतं, बाबासाहेब त्याला तेव्हा कळले होते. He wanted to go for the strategic post. Babasaheb जे म्हणायचे की तुम्ही स्ट्रॅटेजिक पोस्ट ऑक्युपाय करा. समाजामध्ये डॉक्टर, इंजिनियर्स खूप सारे आहेत, वकील पण खूप सारे आहेत, पण आज गरज आपल्याला स्ट्रॅटेजिक पोस्टची आहे. आपल्याला आज गरज जजेसची आहे, जे समाजामध्ये बदल घडू शकतात. आपल्याला गरज आज नीरज बोधी साहेबांसारख्या पाली किंवा इतर आमच्या मॅडम पालीच्या तज्ज्ञ आहेत, त्यांची गरज जे बुद्धाचं ज्ञान देऊ शकतात. जर आम्ही ह्या फील्डमध्ये असू, मेडिकल सायन्सच्या फील्डमध्ये असू, तरी आम्हीसुद्धा ह्या दृष्टिकोनातून, बाबासाहेबाच्या दृष्टिकोनातून किंवा बा बुद्धाच्या दृष्टिकोनातून आमचं ज्ञान सीमित असतं जोपर्यंत आम्ही त्याचा अभ्यास करत नाही. तदनंतर मी अभ्यास करणं सुरू केला आणि अनफॉर्च्युनेटली मला पालीचं ज्ञान नाही आहे, पण जे काही ट्रान्सलेटेड इंग्लिशमध्ये पुस्तकं असतात तर लिहिलेले, जसं विशुद्धी मग्गा बुद्धघोषांनी लिहिलेलं पुस्तक, बट ते इंग्लिश ट्रान्सलेशन, त्याचं प्रत्येकाचं इंग्लिश ट्रान्सलेशन जे आहे ते त्याच्यात वाचण्याचा योग आला. त्याच्यावरनं मला असं कळलं की Buddhism is nothing but a mind science. It's a totally mind science. And Buddha असं म्हणतात की जेव्हा तुम्ही एक प्रकारे संस्कार ज्याला म्हणू आपण, इम्प्रेशन्स म्हणू, ते तुम्ही जेव्हा पालन कराल त्या संस्कारांचे, तर तुम्ही तुमचं संपूर्ण जीवन कंट्रोलमध्ये करू शकता, म्हणजे दुःख तुम्ही नष्ट करू शकता. तर संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे स्पेसिफिकली लहान मुलांना आपण जे देतो ते फार महत्त्वाचं आहे, कारण की आठ वर्षानंतर, तुम्हाला थोडंसं सायन्स सांगतो, पाच दहा मिनटं गेलं आणखी, आठ वर्षानंतर कुठल्याही मानवाचं मेंदू, त्याची ग्रहणशक्ती, नवीन नवीन न्यूरॉन्स बनवण्याची शक्ती, नवीन गोष्टी आत्मसात करण्याची शक्ती कमी होत राहते. आठ वर्षानंतर ज्याला न्यूरो डेव्हलपमेंट म्हणतो आपण ब्रेनचं, ते घडत असतं. आणि त्या पिरियडमध्ये जे तुम्ही काही संस्कार बालमनामध्ये द्याल तर ते संस्कार तुम्हाला जीवनभर कामी पडतात.
आमच्या वेळेला मी शिकत असताना किंवा तुम्ही पण इथं माझ्या वयाचे बरेचसे लोक आहेत, ते लहानपणी शिकत असताना आपल्या शाळेमध्ये ना तो बुद्ध शिकवला जायचा ना बाबासाहेब शिकवला जायचे. आमच्या शाळेमध्ये मला अजूनही आठवतं, पण मी म्हणणार नाही, तमसो मा ज्योतिर्गमया आठवतं, मी त्याला विसरू शकत नाही. कंडिशन रिफ्लेक्स असतं ते. एकदा तुम्ही सायकल चालवायला शिकलात तर तुम्ही सायकल चालवणं विसरू शकत नाही. किती म्हणाल मी आता विसरतो, तुम्हाला सायकल दिली तुम्ही पडणार नाही, कारण की ते कंडिशन रिफ्लेक्शन असतं. तर बाल मनावर जे काही तुम्ही शिकवता, हां, त्याला तुम्ही त्याच्यावर दुसरी परत टाकू शकता. एक साधं उदाहरण देतो, जसं आता नवीन जनरेशन कम्प्युटरशी खेळत असते है ना, कम्प्युटरमध्ये आपण एक डिलीटचं हे असतं, काय बटन असतं, बरोबर आहे. तुम्ही डिलीटचं बटन दाबलं तर आपल्याला वाटतं जे काही डिलीट केलं ते सर्व डिलीट झालेलं असेल, पण नाही. जे सायबर क्राईममध्ये काम करतात त्यांना माहीत आहे की त्या गोष्टी डिलीट होत नाही, ते हार्ड डिस्क म्हणजे जशा तशाच राहतात, त्याला रिट्राईव्ह करण्याचा मार्ग वेगळा असतो. डिलीटचं बटन जेव्हा आपण दाबतो तर तेव्हा त्या मार्गामध्ये अडथळा निर्माण केला जातो, म्हणून आपल्याला त्या स्क्रीनवर दिसत नाही, पण आतमध्ये ते तर असतंच बायनरी लँग्वेजमध्ये. तशाच प्रकारे सिमिलरली आपल्या ब्रेनमध्ये सुद्धा जे ज्या गोष्टी लहानपणी किंवा जे ब्रेन डेव्हलप होत असताना जे सांगितल्या जातात किंवा घडवल्या जातात किंवा बिंबवल्या जातात, त्याला इम्प्रेशन्स म्हणतो आपण. तर ते जे इम्प्रेशन्स आहेत ते तुम्हाला जीवनभर आपल्याला म्हणजे मार्गदर्शन करत राहतात. तर फार महत्त्वाचं आहे की तुम्ही लहानपणी हे धम्मसंस्कार जे देता ते अत्यंत गरजेचे आहेत. जसं आता दुसरं धम्मसंस्कार जे म्हणतो आपण, धम्मसंस्कारमध्ये नुसतेच लॉ ऑफ सायकॉलॉजी नाही, नीरज बोधी साहेब पालीचे प्रोफेसर आहेत, पण धम्मसंस्कारांमध्ये नॅचरल लॉसुद्धा येतात. नॅचरल लॉस म्हणजे जसं फिजिक्सचे लॉ असतं, न्यूटन म्हणतो वर ॲपल फेकला की खाली पडतो, हे फिजिक्सचा लॉ निरंतर सत्य आहे, बरोबर आहे. पण ते जे लॉज असतात, जे ज्ञान असतं, त्या ज्ञानाचा उपयोग आपण अशा प्रकारे करतो की आज आपल्याकडे सिम्पल फिजिक्सचेच लॉ सांगतो, आज आपण त्या फिजिक्सच्या लॉचा एखाद्या सायंटिस्टने शोध लावला त्या लॉचा थिअरीचा आणि त्याचे त्याचा उपयोग संपूर्ण मानवजातीकरता होतो. जसं इलेक्ट्रिकचे बल्ब झाले किंवा गाड्या झाल्या, मोटर झाले किंवा विमानं झाले. विमान एक सिम्पलसं सिम्पलसा प्रिन्सिपल आहे विमान उडण्याचा. हे सांगण्याचा तात्पर्य असा की धम्म नुसताच मनोवैज्ञानिक नाही, Dhamma is what principle of nature, laws of nature, बरोबर आहे. काय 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 त्याच्या मागचं थिअरी आहे? बर्नली, एक बर्नली नावाचा सायंटिस्ट होता. बर्नली नावाचा सायंटिस्ट काय म्हणतो की जेव्हा हवेला अडथळा निर्माण होईल एखाद्या वस्तूने आणि त्या वस्तूचा शेप जसा असा कर्व असेल, वर आलेला असेल, तर त्या वस्तूच्या वर जाणारी हवा आणि खाली जाणारी हवा याच्यामध्ये प्रेशर डिफरन्स येतं.
खाली कमी दबाव होतो, तर त्याच्यामुळे खालचा जो भाग आहे तो वस्तूला वर ढकलतो. इतकं सिम्पल प्रिन्सिपल आहे बर्नली प्रिन्सिपल. त्या प्रिन्सिपलवर विमानासारख्या याचा शोध लागला आणि आज आपण अमेरिका, युरोप सब जगभर फिरतो. त्याच त्याच अनुषंगाने हे रेफरन्स देण्याचा उद्देश हाच की तुम्ही विचार करा की असे बुद्धांनी मनोवैज्ञानिक प्रिन्सिपल्स खूप सारे सांगितलेले आहेत आणि हे प्रिन्सिपल जर मानवजातीच्या उपयोगाकरता आपण वापरलेत तर कदाचित तुमच्या जीवनामध्ये दुःख अजिबात येणार नाही. एक कॉन्फिडन्स निर्माण होतो. याचा एक रिसर्च आहे, डेव्हिडसन नावाचा एक सायंटिस्ट दोन हजार दहामध्ये त्यांनी आता रिसेंट रिसर्च केलेला आहे डेव्हिडसन नावाच्या सायंटिस्टनी, की ज्या मुलांमध्ये, जे लहान मुलांना जर तुम्ही त्यांना मैत्री भावनेचं मेडिटेशन करा, जगभरामध्ये सायंटिफिकरित्या बुद्धिझम खूप मोठं रिसर्च चालू आहे. एखाद्या वेळेस कार्यशाळा घ्याल तर आपण त्याच्यावर खूप सारी चर्चा करू शकतो. तुम्हाला संक्षिप्तमध्ये सांगतो दोन चार मिनिटामध्ये की त्या रिसर्चमध्ये असं आढळलं आहे की लहान मुलांना जर तुम्ही संस्कार दिले, मेडिटेशन मैत्री भावनाचे संस्कार दिले, तर त्याच्या ब्रेनमध्ये हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा एक एरिया असतो. जसे एरिया असतात ना आपले, तशा एक एरिया असतो, त्या एरियाला आपण प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणतो. लहान जे बारवीमध्ये असतील ते शिकत त्यांना माहीत असेल. तर ह्या एरियामध्ये ह्या एरिया जो असतो ब्रेनचा जास्ती क्रियाशील होतो आणि हा एरिया जर जास्ती क्रियाशील झाला तर तुम्ही तुमच्या जितक्याही भावना वेदना जे बुद्ध सांगतात त्या बुद्ध त्या भावनावर वेदनावर तुम्ही कंट्रोल घेऊ शकता. So this is scientifically proven fact. बरोबर आहे. बुद्ध तेच म्हणतात की मी सांगतो त्याला तुम्ही ब्लाइंडली ॲक्सेप्ट करू नका. बरोबर आहे. म्हणजे जसं आपण जो आपण सर्व उपासक आहोत. उपासक म्हणजे the person who comes to the teacher and listen the things. म्हणजे टीचर्सकडे येणार, त्यांच्या सांगितल्या गोष्टी ऐकणार. पण एक आणखी शब्द आहे पालीमध्ये, त्याला इपासक म्हणतात. इपासक म्हणजे की जे तुम्ही ऐकलं त्याला आचरणमध्ये आणणं. आणि जेव्हा तुम्ही आचरणमध्ये आणणार बुद्धाचे जे विचार आहेत तर कदाचित तुम्हाला जीवनामध्ये दुःख नावाचा प्रकार नसतोच, हे तुम्हाला शाश्वतीनं माहीत पडेल. बऱ्याचशा गोष्टी सांगायच्या होत्या पण वेळेच्या अभावी आपण बोलू शकत नाही आणि तुम्हालासुद्धा म्हणजे जेवणाचं वेळ झालेली आहे. आणखी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, मी जेव्हा शिकत होतो म्हणजे एट एटी सेवनला माझं ॲडमिशन एम बी बी एसला झालं, त्यावेळेस जेव्हा मी न्यूरोलॉजीचा अभ्यास केला, आम्हाला विषय असतो, त्या विषयामध्ये असं शिकवलं गेलं की तुमचं ब्रेन जे आहे ते लहानपणापासून तुमच्या ब्रेनमध्ये एक बिलियन सेल्स असतात, एक बिलियन पेशी असतात आणि त्या पेशी कधीच बदलत नाही, ते कॉन्स्टंट असतात, त्याला मॉडिफाय करणं किंवा बदलवणं वाढवणं शक्य नाही. पण आता रिसेंट रिसर्च काय म्हणतो की तुम्ही जेव्हा मेडिटेशन कराल, बुद्धाची जे देशना जर तुम्ही ऐकाल किंवा ऐकण्याच्या म्हणजे तुम्ही फॉलो कराल, तर त्याच्यामध्ये न्यूरोप्लास्टी, न्यूरोप्लास्टी म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये ब्रेनमध्ये बदल घडतो.
आणि तुम्ही तुमच्या मनावर, तुमच्या शरीरावर ताबा घेऊ शकता. संस्कारांमध्ये जसं मेनली हा जो विषय आहे हा सतीपठाण सुत्तामध्ये फार चांगल्या रीतीने दिलेला आहे. तर आपण मनोवैज्ञानिक किंवा मानसिक याच्यावर तर बोलतोच आहे, पण माझं एक म्हणणं असं आहे की अत्यंत महत्त्वाचं म्हणणं की शारीरिकदृष्ट्या तुम्ही सुद्धा स्ट्रॉंग असायला पाहिजे. शरीराला तितकंच महत्त्व दिलं पाहिजे. बुद्धाने सुद्धा शरीराला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जसं आपण कायानुपासना म्हणतो, वेदानुपासना, चित्त उपासना, धम्म उपासना, ह्या शरीर संस्कारातले प्रकार आहेत. ते ह्या शिबिरामध्ये आपल्याला मार्गदर्शन तर देतीलच. तर असं बऱ्याचशा गोष्टी असतात. मागे आम्ही एक कार्यक्रम घेतला होता भिक्खू संघांकरता दीक्षाभूमीच्या ऑडिटोरियममध्ये, बुद्धिझम अँड माइंड सायन्स. तर माझी पण एक अशी इच्छा राहील की आपण आपल्या, कारण ह्या सायंटिफिक रिलिजन आहे, याला एकदम ब्लाइंडली ॲक्सेप्ट करायचं नाही. नाहीतर काय होणे, पुराणे जे मूर्त्या किंवा जे असतात ना लोकांच्या घरी होते आधी तीस चाळीस वर्ष आधी जे असतील तर बस त्यांचं रिप्लेसमेंट बाय the Buddha मूर्ती, इतर मूर्त्या गेल्या आणि बुद्ध मूर्त्या आल्या, असं नको व्हायला. तुम्हाला माइंड आहे, बुद्धानं माइंड दिलेलं आहे, माइंडचा उपयोग करा, त्याला समजा. तर अशाच प्रकारच्या कार्यशाळा आपण आयोजित करूया आणि आपल्याला एक चांगला समाज, बुद्धिस्ट समाज, जसं म्हटलं दॅट मला खूप आवडलं. मी माझ्या विद्यार्थ्यांना हे सांगत असतो की that we are proud to be Buddhist, you know. हा एक न्यूनगंड आमच्यामध्ये असतो, एस सी मागासवर्गीय, हा न्यूनगंड नाही आहे. तुमचा इतिहास इतका दांडगा आहे, इतका दांडगा आहे की ज्याचं तुम्हाला कल्पनासुद्धा नसेल. राजा लोकांचा धर्म होता हा. राजा लोक याला म्हणजे मिलिंद प्रश्न ज्याला म्हणतो आपण, हो ना, ते राजांना जे काही त्यांना त्यांच्या जीवनामध्ये काही जितके त्यांचे प्रश्न असतील त्याचं उत्तर त्यांना बुद्ध धम्मामध्ये सापडलं. तितका महत्त्वाचा धम्म आहे तो आपण आपल्याला प्राऊड करायला पाहिजे. नुसतंच प्राऊड नाही, पण त्याला आत्मसात करायचं आणि एक बुद्धिस्ट कम्युनिटी एक चांगली निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला ह्या देशातच नाही तर इतर देशातसुद्धा आपलं कम्युनिकेशन होईल. जसं हर्षदीप कांबळे साहेबांनी सांगितलं की आपण इतर समाजाच्या लोकांनासुद्धा आपला बुद्ध धर्म मा मानवजाती करता, हा काही एकदम पर्टिक्युलर लोकांनी फॉलो करण्याचा नाही आहे, तर त्याच्यासुद्धा आपल्याला कार्य करायला हवं. मी वेळेच्या अभावी मी जास्ती बोलणार नाही, पण जाता जाता चार ओळी मी स्वतः लिहिलेल्या आहेत, तर ते तुम्हाला सांगतो आणि मला इथं विराम देतो. अज्ञान में जियोगे, अज्ञान में जियोगे तो जीवन में अंधेरा नजर आएगा. अज्ञान में जियोगे तो जीवन में अंधेरा नजर आएगा. धम्म के राह पे चलोगे तो सवेरा नजर आएगा.
अज्ञान में जियोगे तो जीवन में अंधेरा नजर आएगा, धम्म की राहों पे चलोगे तो सवेरा नजर आएगा. नमन है इन धम्म संस्कारों के प्रयासों को, नमन है इन धम्म संस्कारों के प्रयासों को, जिसके चलते कल एक प्रबुद्ध भारत का चेहरा नजर आएगा, जिसके चलते कल एक प्रबुद्ध भारत का चेहरा नजर आएगा. जय भीम, जय भारत.